हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवतोय झटपट होणारा चमचमीत असा नाश्ता. तर मसाला पुरी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात फेवरेट हा माझा तरी नाश्ता आहे आणि पुरी म्हटलं तर सर्वांनाच आवडते, हो की नाही? तर चला बनवायला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी सोपी आहे. जसे भटुरे असतात, म्हणजे छोलेबरोबर खातात ते भटुरे असतात, तसेच फुगलेल्या टम्म अशा फुग्यासारख्या आपण पुऱ्या बनवतोय बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी. तर इथे मी एक बारकी वाटी रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत, पण आपल्याला सगळं पाणी ते टाकायचं नाही आहे. थोडं थोडं करून पाणी याच्यात टाकून घेऊया आणि हा रवा फक्त भिजवून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी शिल्लक आहे आणखीन, तर फक्त रवा भिजेल एवढंच पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर त्याच्यातून सुद्धा एक दोन चमचे पाणी शिल्लक राहिले आणि रवा फक्त पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता झाकण ठेवूयात आणि पाच ते दहा मिनिटांसाठी हे असंच बाजूला मुरण्यासाठी ठेवूयात. तर दहा मिनिटांनी रवा चांगला फुललेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहोत. तर इथे मी मीडियम आकाराचे दोन बटाटे किसून घेतलेत, ते टाकून घेते. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा जिरे टाकलेत, एक चमचा काळे तीळ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकली आहे. पाव चमचा कसुरी मेथी कुस्करून टाकूयात आणि पाव चमचा ओवा टाकूयात. याने जबरदस्त असं पुरींना टेस्ट येतो. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, कोथिंबीर टाकूया. तरी पुरी एकदम फुगून येते वरती, टम्म अशी फुगल्याशिवाय राहत नाही, एवढ्या ह्या मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनतात. तर इथे आता हे सर्व मिक्स करून घेतले. आता यामध्ये मावेल तेवढं आपण गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. तर बटाट्यामध्ये आणि रव्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यावर आहे की किती पीठ आपल्याला इथे लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण थोडंसंच पीठ टाकून पाहायचं गव्हाचं आणि हे मळून घ्यायचं. ओलसर खूप वाटलं तर आणखीन वरून पीठ टाकू शकतात. पिठाचं काही प्रमाण नाही की किती हे लागेल असं. तर मी हे चांगलं दाबून दाबून मळून घेतले आणि आपण जे रव्यामध्ये पाणी टाकून घेतलेले शिल्लक राहिलेले एक ते दोन चमचे, त्यातलंच मी थोडंसं इथे पाणी लावून घेतले, म्हणजे पाण्याचा हात लावून घेतला आहे पिठाला आणि पीठ चांगलं असं मळून घेतले. जेवढं पीठ चांगलं मऊ लुसलुशीत मळणार तेवढंच पुऱ्या टम्म अशा फुगलेल्या होणार. थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत एकदा हे पीठ मऊ करून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच आहे, अजिबात मी इथे जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. खूप पातळ वाटत असेल तर तुम्ही इथे गव्हाचे पीठ टाकू शकतात. तर असं हे मऊ आपल्याला पीठ हवं आहे. तर आता आपण हे झाकण ठेवूयात आणि पीठ बाजूला ठेवूया पुऱ्यांचं.
तर इथे बनवतोय आपण पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची रस्सा भाजी. तर चला बनवूया. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की मग कढीपत्ता टाकूया आणि बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊया. तर ही बटाट्याची भाजी एवढी टेस्टी आणि यम्मी बनते आणि तेही खूप साधी सोपी आहे, पण पुरीसोबत खायला अप्रतिम लागते. आता हा कांदा आपण खरपूस होईपर्यंत थोडासा भाजून घेऊयात. तर कांदा थोडासा आपण इथे भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण टमॅटो टाकून घेऊयात. तर इथे मी बारका टमॅटो घेतलेला आहे, तो सर्व चिरून टाकला आहे. मोठा असेल तर अर्धा टाकला चिरून तरीही चालेल. आपण इथे कोणतंही वाटण न बनवता अशी रबरबीत रसरशीत अशी भाजी बनवतोय. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ आणि परत एकदा हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये मसाले टाकूयात. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये चटणी टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे, तुमचे मुलं किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. मी इथे एक चमचा चटणी टाकून घेतली आहे. तर सर्व आता हे मिक्स करून घेतले. आता इथे आपण एक ते दोन चमचेच पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून कांदा टमॅटो व्यवस्थित शिजला जाईल. त्यासाठी इथे थोडंसं पाणी टाकून घेतले. तर हे सर्व मिक्स करूयात आणि याच्यावरती दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे कांदा टमॅटो छान इथे वितळले जातील आणि चांगलं याला एक थिकनेस येईल बटाट्याच्या भाजीला. आता हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचे. कांदा टमॅटो चमच्याने चांगला मॅश केला आहे. तर कोणतंही वाटण न करता मसालेदार असा आपल्या इथे मसाला तयार झाला आहे. आता यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. तर मी इथे चार शिजवलेले बटाटे हाताने कुस्करून घेतलेत आणि खूप बारीक करायचं नाही, छोटे छोटे त्यामध्ये बटाट्याचे बाईट्स ठेवायचे, म्हणजे पुरीसोबत खायला छान लागतात. आता तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकतात. तर पुरीसोबत खाण्यासाठी खूप ओलसर भाजी करायची नाही, खूप पातळ नको आहे, अगदी सलवलीत अशी आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. तर थोडंसं मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले आणि हे मिक्स करून घेतले. भाजीला उकळी यायला लागली की सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकूया, तो म्हणजे पावभाजी मसाला. तर इथे मी भाजी थोडीशी बनवली आहे, त्यामुळे मी इथे पाव चमचा पावभाजी मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही मोठ्या प्रमाणात बनवले असेल तर तुम्ही अर्धा चमचा किंवा एक चमचा टाकू शकतात. वरून थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकूया आणि याला आता एक उकळी काढून घेऊया. तर दोन तीन मिनिटांसाठी उकळवून घेऊयात.
तर मस्त घमघमाट असा भाजीचा सुटलेला आहे, खूप भारी सुगंध येतोय. तुम्हाला बघूनच समजलं असेल की भाजी दिसतीये केवढी भन्नाट, तेवढीच टेस्टीसुद्धा नक्कीच बनते. तर हे पहा, अगदी रसरशीत पुरीसोबत खाण्यासाठी इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. मी गॅस बंद करून घेतलाय आणि आता पटापट पुऱ्यासुद्धा करून घेऊया. तर तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तेल चांगलं कडकडीत तोपर्यंत तापलं जातं. तर पीठही चांगलं मुरलेलं आहे. पोळपाटावर थोडंसं तेल लावून परत एकदा हे पीठ व्यवस्थित मऊ करून घेऊयात आणि मीडियम असे याचे गोळे बनवून घेऊयात, म्हणजे लिंबाच्या आकारात एवढे गोळे करून घेऊयात. तुम्हाला किती छोट्या मोठ्या पुऱ्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही बनवू शकतात, पण मी खूप लहान बनवत नाही आहे. जसे भटुरे असतात सेम तसेच इथे मी या मोठ्या थोड्या पुऱ्या बनवून घेते. तर इथे मी आता थोडासा पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याला कोरडं पीठ लावून हे लाटून घेते. तर हे पहा, याची जाडी अशी ठेवायची. आपल्याला पुऱ्या लाटताना एक काळजी घ्यायची आहे. पुऱ्या लाटताना खूप पातळ लाटायच्या नाहीत. या पुऱ्या ज्या आपण बटाटा टाकून बनवल्यात ना, खास करून नेहमी कधीही जेव्हा बनवाल तेव्हा लक्षात ठेवायचं, पातळ अशा बनवायच्या नाही, मग त्या चांगल्या फुगत नाहीत. जरा अशा या मीडियमच लाटून घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या भटुऱ्यासारख्या फुगल्या जातात. तर इथे आता कडकडीत तेल तापलेलं असावं, म्हणजे थोडंसं असं धूर निघतो ना, तसं तेल गरम असलं की पुरी लगेच फुलून वर येते आणि दोन्ही साईडनी छान एकाच रंगावर भाजली जाते. तर तुम्ही पाहू शकतात पुरी तेलात टाकल्या टाकल्या टम्म अशी फुगून वरती आली आहे. तर फिरवून फिरवून हे भाजून घेऊयात. पाहू शकतात मस्त असा कलर आलाय आणि अगदी फुग्यासारखी ही पुरी फुगलेली आहे. तर पहिली पुरी आपण तळून घेतली आहे. तर आता दुसरी पुरीसुद्धा मी तेलात टाकून घेतले. तर तेल चांगलं कडकडीत गरम असावं हे लक्षात ठेवायचे. पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम असलं की पुऱ्या चांगल्या फुगल्या जातात आणि मऊ लुसलुशीत राहतात, कडक बनत नाही. तर दुसरीसुद्धा मी पुरी तेलामध्ये टाकून घेतली आणि दोन्ही साईडनी छान खरपूस अशी भाजून गेली घेतली आहे. तर तुम्हाला दुसरी साईड दाखवते, हे पहा. तर पुऱ्या तळताना जास्त अशा वर खाली करायच्या नाही. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते पलटी करून घेतली, पण एक साईडने एकदा भाजली आणि दुसरी साईडने एकदा भाजली की लगेच पुऱ्या बाहेर काढायच्या तेलामधून, म्हणजे त्या खूप तेलकट होत नाहीत. तर हे पहा, झटपट आपल्या इथे मसाला पुरी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. तर आहे की नाही एकदम भन्नाट ही रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया अशाच पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्हाला मी इथे दोन तीन टिप्स सांगणार आहे. पुऱ्या बनवताना पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि मुरण्यासाठी दहा मिनिट तरी ठेवायचं. पुऱ्या लाटताना खूप पातळ लाटायच्या नाही. पुऱ्या तळण्याच्या वेळेस तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं आणि पुरी तेलकट होऊ नये म्हणून पुरी फक्त दोन्ही साईडनी एक एकदाच भाजून घ्यावी.